जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीचे रणधुमाळे सुरू असताना पिंपळवंडी गणामध्ये दत्ताभाऊ टाकळकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपण पाठीमागं पाहतो, ह्या महिलांचा त्यांना प्रतिसाद चांगला आहे, उच्च शिक्षित आहे, शेतकरी कुटुंबातील गृहस्थ आहेत आणि सर्वसामान्याच्या सुखदुःखामध्ये म्हणजे दशक्रिया असेल, अंत्यविधी असेल, कोणाच्या घरी काय अडचण आली तर ते सोडवण्याचं काम दत्ताभाऊ टाकळकर करतात. आडनाव बरोबर ना? दत्ताभाऊ टाकळकर करतायत आणि म्हणूनच त्यांना या पिंपळवंडी गणामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. कुठल्याही राजकीय पक्षाकडे उमेदवारी मागायला गेलं की विचारलं जातं, निवडणुकीला खर्चाला पैसे कुठून आणणार? गरीब कुटुंबातला माणूस आहे, परंतु प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्यांचा मूळ पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार. आता दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आहेत, परंतु त्यांना काही कोणाला नाव ठेवायचं नाही, कोणाला चांगले म्हणायचं नाही आणि कोणाला वाईट म्हणायचं नाही. मी उभा राहतोय जनतेची सेवा करायला, जनतेचे प्रश्न मला सोडवायचे, मतदारांचा पाठिंबा मला मिळतोय असा त्यांचा दावा आहे. आता जरा ह्या महिला गेले 8-10 दिवस प्रचार करतायत, प्रतिसाद कसा मिळतोय जरा जाणून घेऊया. ताई, कुठलं गाव?
वैशाखेड.
कोणाला निवडून द्यायचं?
दत्ता टाकळकर.
का बरं दत्ता भाऊंनाच?
दत्ता भाऊ चांगले आहेत, गरीबाविषयी कामं करत्या चांगले ती.
काय तुमचं काय काम केलं?
आमची कामं चांगली केली, आमचं काही आडे अडचणी आले उभे राहतात.
ताई, तुमचं काय नाव?
टाकळकर.
तुम्ही भावकी? बरं, काय दत्ताभाऊंचं काय काम चांगलं आहे? फक्त भाऊबंद म्हणून की काम चांगलं? थांबा, तुमच्याकडे येतो.
समाजामध्ये चांगलं काम आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सहभागी होतात, अडीअडचणी दूर करतात.
वैशाख खेडे गावामधले कुठले विषय मार्गी लावले?
भरपूर गणेशोत्सव, यात्रा, अध्यक्ष आहेत गावची यात्रा कमिटीचे.
आता पिंपळवंडी गाव मोठे आहे, 12 वाड्या आहेत, कसा प्रतिसाद?
नवरात्रामध्ये सहभाग असतो त्यांचा.
विजय होणारच.
पूर्ण 9 दिवस ते कार्यक्रम पार पाडतात.
विजय कोणाचा?
नवरात्रीचा विजय दत्ता टाकळकरांचाच.
ताई, तुमचं काय नाव?
टाकळकरच.
अच्छा, तुम्ही पण भावकीच. काय परिस्थिती पाहायला मिळेल? समोर सुद्धा पैशावाले उमेदवार आहेत.
विजयच होणार त्यांचा.
कोणाचा?
दत्तादांचा.
हा, पण ते विजयाची कारण काय?
काय नाही, ते खूप काम करतात समाजासाठी.
अच्छा, म्हणजे कामाचा माणूस.
हा, कामाचाच माणूस आहे.
काय तुमच्या परिसरामध्ये काय कामं केली त्यांनी?
खूप केले काम.
बंगले बांधले सगळ्यांचे.
हा.
सगळ्यांचे बंगले
हा, बंगले बांधले.
नाही, सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात.
होतात होतात.
मावशी, तुम्ही का मागे लपले?
मागे नाही.
तुमचं काय नाव?
शेटे, रंजना शेटे.
कोणाला निवडून द्यायचं?
दत्ता टाकळकर. दत्ता टाकळकर.
काय त्याचं कारण काय?
तो चांगला हे करतो ना कामं बिमं.
चांगल्या कामाचा माणूस. ताई, तुमचं गाव?
टाकळकर, वैशाखेडे.
वैशाखकडेच असं ठरवून आले काय?
नाही, आमचे दादाच आहेत ते. आणि तेच, हो, तेच निवडून येणार.
दादा आहेत.
समोर बलाढ्य उमेदवार आहेत, पैशावाले आहेत, हा गरीब माणूस आहे.
असू द्यात तरी, असू द्यात, तो माणूस एकदम भारी आहे. प्रत्येक म्हणजे कोणताही कार्यक्रम असू द्यात, ते तिथं जातात आणि सहभाग देतात आणि कुणालाही काही अडचण असेल ना तर ते पूर्ण करतात.
कोणाला पाडायला उभे राहणार राहिले?
नाही, तसं काहीच नाही, पाडण्यासाठी नाही येत. पाडायचं जर असेल तर ते पक्षातून आले असते, अपक्ष म्हणून उभे राहिलेत.
हवा कोणाची?
आमचीच, दत्ता टाकळकरांचीच.
कोणाची? विजय कोण होणार?
दत्ता टाकळकरच होणार. आणि रिक्षाच,
निवडून निवडून कोण येणार?
रिक्षाशिवाय आहेच कोण?
ताई काय परिस्थिती? तुम्ही एकदम घाबरले. पुढे या, पुढे या, पुढे या ताई, पुढे या, पुढे या. हे पहा, आपल्यामध्ये धाडस पाहिजे. दोन शब्द आपल्याला बोलता आले पाहिजे. दत्ताभाऊ टाकळकरच का, दुसरे उमेदवार का नको?
संधी.
नाही, त्यांना बोलू दे ना.
बोल, संधी म्हणत बोल.
संध्या.
तुमचं नाव काय?
सुप्रिया कोकाटे.
कोणाला निवडून द्यायचं?
दत्ता टाकळे.
का त्यांनाच निवडून द्यायचं?
ते प्रत्येक कामामध्ये सहभाग घेतात. हाय हे त्यांचं हे नाही तसं.
तर ह्या ताई म्हणले म्हणून ताई तुमचं काय नाव?
मनीषा टाकळकर.
भाऊके. आता मला सांगा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक म्हटलं की खूप पैसे लागतात. दत्ताभाऊ टाकळकर एक गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. मतदारसंघामध्ये त्यांना खूप प्रतिसाद मिळतोय, चांगली बाब आहे. परंतु तगडे पैशावाले उमेदवारांपुढे त्यांचा निभाव लागेल?
हो, लागेल, लागलाच पाहिजे. आमची सगळ्यांची साथ आहे.
कुठे कुठे फिरले?
आम्ही भरपूर पिंपळवंडी गाव पण घेतलं, उमरज पण घेतलं, काळवाडी पण घेतली.
ताई काय परिस्थिती? कोण विजय होणार?
दत्ता दादा.
मावशी तुमचं काय नाव?
माझं नाव चंद्रकला वाघमारे.
कोणाला निवडून द्यायचं?
दत्ता टाकळकर.
का बरं? कामाचा माणूस
कामाचा माणूस आहे ते.
आहे का पण कामाचा?
मग नक्की.
नक्की? काय ठरलं?
तेच रिक्षा.
अरे निवडून निवडून कोण येणार?
रिक्षाशिवाय आहेच कोण?
अच्छा, रिक्षाशिवाय कोण आहे? रिक्षा पाठच करून ठेवली काय? ताई काय परिस्थिती?
वाणी साहेब नमस्कार.
जरा पुढे या, पुढे या जरा. तुम्ही खूप चांगलं बोलता. आता मला एक सांगा, आपण जरा तुमच्याशी थोडं विस्ताराने बोलू. या पंचायत समिती गणामध्ये म्हणजे पिंपळवंडी हे आमदार शरद सोनवणे यांचं गाव. इथं त्यांनी पण उमेदवार उभे केलेत, राष्ट्रवादी काँग्रेसने पण उमेदवार उभे केलेत. दत्ताभाऊ टाकळकरांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, तर दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आहेत. मला माहिती अशी मिळाली की त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही, कारण कदाचित पक्ष असं म्हणतो बाबा किती खर्च करणार, निवडणुकीला खूप पैसा लागतो. ते बिचारे अपक्ष उभे राहिले. प्रतिसाद कसा मिळतो?
छान भेटतो. अहो आमचे दत्ताभाऊ असे आहेत ना, आता जर कोणी म्हणले ना दत्ताभाऊला पायातली चप्पल काढून द्या का लगेच काढून देणार. म्हणजे आमचा कामाचा माणूस आहे. आणि आमचा दत्ताभाऊ आहे ना, मी मळगंगेच्या साक्षीने सांगते, गुलाल हा आमचाच. आणि शिवाय आमच्या दत्ताभाऊंचं असं आहे की नवरात्र दत्ताभाऊ आम्हाला कधी वैशाखेडमध्ये सापडणार नाही. घाटाचं काम चाललं, दत्ताभाऊ कुठे हेच आम्हाला माहित नव्हतं वैशाखेडमध्ये. म्हणजे त्यांनी स्वतः इकडे वाहून घेतलं होतं गावासाठी, जनतेसाठी वाहून घेतलं, समाजसेवा केली आमच्या दत्ताभाऊन.
समाजसेवा.
त्याच्यामुळे गुलाल हा आमचाच.
तुमचा फोन घेतात का?
हो मग लगेच घेणार हो.
लावा बरं फोन. घेणार, खात्री आहे, खात्री आहे.
खात्री आहे.
ताई तुमचं काय नाव?
सुजाता टाकळकर.
काय कोणाच्या?
दत्ता टाकळकर यांची रिक्षाची.
अशा रिक्षाची. तुम्ही त्यांच्या अर्धांगिनी?
Yes yes.
हा जरा पुढे या. मला सांगा, ते विजयी होतील हा भाग वेगळा, शेवटी मतदार निर्णय घेतील. दत्ताभाऊंचा कुठला गुण आवडतो आणि कुठला गुण आवडत नाही?
मला त्यांचे सगळेच गुण आवडतात. लग्न झाल्यापासून त्यांनी डोळे वासून नाही पाहिलं नाही ना, असं पण केलं नाही.
अहो, माझी बायको म्हणते उशिरा तुम्ही घरी येता मला आवडत नाही. मग तसं तुम्हाला काहीतरी असेल ना प्रॉब्लेम?
नाही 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 नाही, ते चांगल्याच कामासाठी बाहेर असतात ना, मग मला काय प्रॉब्लेम होईल त्यांचा?
त्यांचं काय नाव?
दत्ता टाकळकर.
बरं, एक उखाणा घ्या बरं.
हो का ना. नीलपर्णी आकाशातून विमान जाते फास्ट, दत्तात्रय रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. आता मला एक सांगा, या पिंपळवंडी गटामध्ये अनेक बलाढ्य उमेदवार आहेत.
हो आहेत ना.
एक दत्ताभाऊ गोरगरीब कुटुंबाला आधार देणार आहेत. ह्या सगळ्या ताई म्हणाल्या की बाबा आमच्या सुखदुःखामध्ये येतात, अडीअडचणीला साथ देतात. एक त्यांची बायको म्हणून ह्या सगळ्या महिलांचं हे वक्तव्य ऐकलं काय वाटतं?
छान वाटतं. कामाचा माणूस आहे, समाजकार्याची आवड आहे, छान वाटतं.
कधी त्यांच्याशी भांडण्याचा प्रसंग आला?
नाही, ते भांडतच नाही कधी. कुणालाही विचारायचं, त्यांचं कोणच दुश्मन नसेल. मी पण नाही, माझी मुलं पण नाही, कुटुंब नाही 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 नाही, शक्यच नाही.
निवडणूक म्हणून असं बोलत नाही ना?
त्यांना विचारा ना, इथंच आहेत ते. <laughs>
तेव्हा मी त्यांना पण भेटणार आहे.
भेटा भेटा.
ताई, काय कोणाची हवा?
भावाची.
तुमचे भाऊ आहे का?
हा.
तुमचं गाव कुठलं?
वैशाखेडेच. कोकाटे कोकाटे.
तुम्ही इकडेच राहता? याच गावात तुम्हाला दिलं ना?
हा हा, कोकाटे.
बरोबर. मला सांगा, आता या सगळ्या महिलांनी सांगितलं की बुवा दत्ताभाऊंचीच हवा आहे. किती वर्ष ते समाजसेवा करतात?
40 वर्ष.
40 वर्ष जवळजवळ झाले त्यांना समाजसेवा करतात.
40 वर्ष.
अहो, त्यांनी कॉलेज पासून समाजालाच वाहून घेतले जनतेसाठी.
त्यांनी कॉलेज पासून
त्यांचं शिक्षण किती?
इंजिनियर इंजिनियर आहेत,
त्यांचे इंजिनियर झालेले ते.
अच्छा, इंजिनियर.
सिव्हिल इंजिनियर आहेत. हो
सिव्हिल इंजिनियर आहे.
आणि शिवाय सुशिक्षित उमेदवार आहेत.
काय इंजिनियर म्हणजे घरबीर बांधत असतील ना?
हो मग.
मग बांधतात ना.
हो हो, कंस्ट्रक्शन आहे ना त्यांचं.
अहो, आमचे दत्ताभाऊ असे आहेत ना, आता हे घर बांधले, मालक म्हणला ना पैसे नाही, आमचे दत्ताभाऊ सोडून देणार आणि पुढे जाणार, परत त्यांच्या पैसे मागे जाणार नाही.
अच्छा, व्यवसाय कन्स्ट्रक्शन. नाही, पण पैसे कोणी बुडवले नाही पाहिजे.
हो, बुडावले आहेत कितीतरी जणांनी
ज्यांनी ज्यांनी बुडवले असतील त्यांना दत्ताभाऊंचा तळतळाट लागेल. कामाचे पैसे मिळाले पाहिजे.
नाही लागणार आमचा दत्ताभाऊ कोणालाच सरप देणार नाही, अजिबात नाही.
म्हणजे पैसे बुडवणाऱ्यांचं कल्याण हो.
उलट ते हसून पुढे
कल्याण.
काय नाही, ते देवगुणी, देव तरी कधी काय म्हणतो का?
कल्याण हसून पुढे जाणार, अजिबात नाही.
जे त्याच्या कर्माची फळ ज्याला त्याला भेटतील ना.
आपण कष्टाचे पैसे मिळले पाहिजे ना.
मिळाले पाहिजे, पण नाही दिल्यावर आपण काही वेगळा नाही ना, CID नाही करू शकत काही.
पण नाही ना
मावशी, आता काय सगळ्यांचं आपण ऐकलं, काय तुम्ही काय सांगाल?
मी चंद्रकला हाडोळे. आम्ही आज 10 दिवस झाले प्रचार करतोय, फिरतोय ना, त्याच्या बंगल्याची इस्टिमेट आहे ना, त्याच्यावर त्याला जास्त ओळखीतात लोक, त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्नच नाही, निवडून येणार 100%.
अच्छा, म्हणजे बांधकाम ठेकेदार असल्यामुळे ओळखी जास्त आहे.
हो हो, तो 100% निवडून येणार, गुलाल आम्हीच उधळणार.
ताई, तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही म्हणाले लोकांचे पैसे त्यांनी काही लोकांनी बुडवले, पण एखाद्याचं घर अपूर्ण सोडून निघून नाही आले.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
विचारा ना, अख्ख्या जुन्नर तालुक्यात कुणाचं घर अपुरं सोडले? कुणालाही विचारा तुम्ही.
स्वतःचा पदर त्यांनी सिमेंट नेलं, वाळू नेली, स्वतःच ते बांधकाम करून दिलं आणि मग दत्ताभाऊ आला. आणि शिवाय दत्ताभाऊ त्यांच्या वाचले आणि त्याला बोल दत्ताभाऊ रामराम, लगेच निघून येणार, पण भेट द्या जाणार आमच्या दत्ताभाऊ तिथं.
आम्हाला पण घर बांधायचंय.
हो या, आमची पण साथ आहे तुम्हाला.
हो, चालेल चालेल.
अच्छा, हरकत नाही. मावशी, त्याला काय म्हणजे एवढा माहोल पाहताय तुम्ही, मतदारसंघात फिरताय, तुमचं मूळ गाव कुठलं?
राजुरी.
राजुरी.
हडवळे.
अच्छा, तिकडे कोणाची हवा?
तिकडे आता नाही सांगता यायचं मला, मी जास्त फिरत नाही.
ते वैशाखेडलाच राहिला आहेत ना ते.
मी आता पहिल्यांदा प्रचाराला येईन ते, पण आमचे मिस्टर आहेत, त्यांना सगळं माहिती.
मग मला सांगा, दत्ताभाऊच का, इतर उमेदवार का नाही, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, तो आता आता राजकारणात आहे, त्याच्या आधी सुद्धा त्याला कामाची आवड आहे आणि तो पहिल्यापासून मनमोकळ्याने काम करतो.
अहो ऐका ना वाणी साहेब, तुम्हाला मी एक आमच्या दत्ताभाऊचा किस्सा सांगते. एक काळ आमचा असा होता गणपतीचा वैशाखेडचा, ते रात्रीचे 3-3 वाजेपर्यंत आमची मुलं असायचे. आमचा दत्ताभाऊचं ती जर सुतुळी नसली ना, दत्ताभावाने स्वतःचा शर्ट काढून ते कापून त्यांनी ते बांधलेले आहेत लाकडं. हे माझ्या डोळ्यासमोरचं उदाहरण आमच्या दत्ताभाऊचं. त्याच्यामुळे आमचे वैशाखेड शान आहे दत्ताभाऊ.
समाजसेवेबद्दल आस्था या कुटुंबाला निश्चित आहे. दत्ताभाऊ, तुमचं एवढं तोंड भरून सगळी मंडळी कौतुक करतायत, काय तुमच्या भावना, तुम्ही काय सांगाल?
नमस्ते, मी दत्ता टाकळकर, इंजिनियर. मी इयत्ता 9वीपासनं गावकीमध्ये काम करतो. ज्या काळामध्ये तुमचा मोबाईल किंवा काही नव्हतं त्या काळामध्ये मी सन 1995ला न्यू गणेश मित्र मंडळ वायशेखेडे हे मी गणेश मंडळ चालू केलं आणि त्या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन असेल किंवा इतर प्रोग्राम घेऊन मी डेकोरेशन केलं. त्यावेळेसचे माझे जे साथीदार होते त्यांची पूर्ण साथ होती. आम्ही 3-3 महिने त्या ठिकाणी टाकाऊपासून टिकाऊ. त्यावेळेस आमच्याकडं पैसा कमी होता गणेश मंडळाला. आम्ही असलेलं हे पाचट कचरा तो आणून त्याच्यापासून जे डेकोरेशन बनवायचं, आमच्या त्या डेकोरेशनला 3 तालुक्यातून लोक यायची. एवढा मोठा प्रतिसाद होता की रात्री 2-2 वाजेपर्यंत रांग चालायची. त्याही ठिकाणी मी असा माणूस होतो की तिथं माझं नावाचं बोर्ड नव्हतं. कोण करतं हे काम हे कोणालाच माहीत नव्हतं. तिथं कमिटीचा बोर्ड कधी कोणाला दिसला नाही. जे आहेत ती सर्व कमिटी. आणि त्या गणेशोत्सव मंडळात आमचा एक उत्कृष्ट असा नियम होता, लग्न झालं की तो कोण अध्यक्ष असेल त्यांनी बाजूला व्हायचं, बाजूला काम करायचं पण पदावरून बाजूला जायचं, पण कुठेही बॉडी किंवा असं काही नव्हतं. त्या काळात जे आमचं वैश्यखेडे गाव होतं त्या वैश्यखेडे गावाची अशी परिस्थिती होती, मतदानासाठी आंबेगावला 14 गावामध्ये होतं, त्याच्यानंतर पोस्ट येडगाव होतं, महसूल कांदळीला होता.
आमचा रेशनिंग चाळकवाडीला होतं, ग्रामपंचायत पिंपळवंडी होती. मौजे वैशाखेडे आमचं गाव आहे आणि पिंपळवंडीचं संयुक्त भटकळवाडी, चाळकवाडी, वैशाखेडे मिळून संयुक्त आता काळवाडी विभक्त झाली. अशी ही आमची वैशाखेडे छोटी वस्ती, 400 वस्ती. त्यानंतर आमच्या वैशाखेडमध्ये खाण व्यवसाय मोठ्या प्रमाणात होता. बाहेरचे लोक आमचे बांधव आले, ते त्या ठिकाणी वस्ती वाढली आणि वैशाखेडे हे नाव त्यावेळेस वैष्णव म्हणजे व्यापारी, ते व्यापारी त्या वैशाखेडेमध्ये आमच्या आत्ता एक 2000 वर्षापूर्वीचं पडलेलं शिवमंदिर होतं. आम्हाला त्याचा इतिहास थोडासा वेगळा सांगितला गेला आणि त्या शिवमंदिराची जी पिंड होती ती भग्न झाली होती. त्याचा नाही म्हटलं तरी आमच्या वैशाखेडे गावाच्या प्रत्येक कुटुंबावर घाला घाता बसला. परंतु आत्ता आम्ही मागच्या वर्षीपासनं त्या मंदिराचा जीर्णोद्धार करतोय. पूर्ण वैशाखेडे आणि परिसरातली लोक त्याला साथ देत आहे. ते मंदिर लवकरात लवकर आमचं पूर्ण होणार आहे. त्यानंतर आला विषय इलेक्शनचा. मी ह्या पिंपळवंडी बारावाड्यामध्ये ज्यावेळेस इलेक्शन व्हायचे, मी कॉलेज सोडून आल्यानंतर मी प्रथमतः एक ग्रामपंचायत इलेक्शन लढलो. तो कसा लढलो तर माझे वडील आधी लढले होते. मी कॉलेज सोडून आल्यावर बाकीच्यांनी म्हटले का वडिलांच्या व जे काय राजकारणाचं हे असतो, मी नवीन होतो, तर मला ग्रामपंचायतला उभं केलं. माझ्या विरोधात असलेल्या सगळे बलाढ्य लोक होते, शरदराव लेंडे असतील, रघुनाथ शेठ लेंडे असतील, त्यांच्या विरोधात मी लढत होतो. आणि माझेच आमचेच जे भावकी शेठ टाकळकर त्यांच्या विरोधात होतो, टाकळकर टाकळकर. तर त्यावेळेस सुद्धा मी 2 मतांनी पराजित झालो. पण पराजय मी स्वीकारला, लगेच मी त्यांच्यामध्ये सामील झालो. त्यांच्यामध्ये सामील होऊन मी माझं सामाजिक कार्य चालवलं. त्यानंतर माझे नातेवाईक किंवा यांनी मला इलेक्शनला कुठं उभं राहून दिलं नाही. ते म्हटले कुटुंब सांभाळ, तुझा व्यवसाय सांभाळ, मुलांची शिक्षणं बघ आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तू राजकारण करायचं, समाजसेवा करायची ते कर. मी माझं काम व्यवसाय करत असताना जे माझे बिल्डिंगचे व्यवसाय एस्टिमेट करतो, बंगल्याचे एस्टिमेट, त्याचाही रेट माझा नगण्य आहे. माझे जे सिव्हिल वर्गातले दुसरे माणसं आहेत ते म्हणतात की तू कमी पैसे का घेतो? तर माझा तो एक फंड आहे की एक माणसाला हो, डिझाईन आर्किटेक्ट डिझाईन टोटल करतो, 3D बनवतो, प्लॅन 2D सगळं मी करतो.
डिझाईन बनवता का, म्हणजे आर्किटेक्चर पण तुम्हीच? मग अशी काही महिला म्हणाल्या काहींनी त्यांचे पैसे बुडवले तरी बिचारे टाकळकर कधी काय म्हणाले नाही, हे खरं आहे का?
नाही, हा व्यवसाय आहे, रियालिटी आहे. काही लोकांनी त्यांची नीती सगळे काही 100% नाही, एक 99%त 99% चांगले, 1% निघू शकतो.
एखादा एखादा ऑप्शन असा असू शकतो, एखाद्याचं घर अर्धवट सोडून तुम्ही नाही निघून आले?
माझ्या आजपर्यंतचा इतिहासात 30 वर्षात
किती घर बांधली?
2000 बंगले झाले असतील.
2000?
हो.
2000 बंगले आणि इस्टिमेट तर माझे दिवसाला मी 3 करतो. वेळेला 3 तालुक्यातून माझं कुठंही ऑफिस असो, माझा फक्त नंबर आणि नाव बाहेर आहे. मी जी इस्टिमेटची रक्कम घेतो, नॉमिनल का घेतो, तर तुमच्याकडून एकाकडूनच 50,000 घेतले तर तुम्ही दुसऱ्याला सांगणार नाही. तुमच्याकडून 10,000 घ्यायचे, तुम्ही 5 पाठवले की माझे 50,000 होते. म्हणजे अशी माझी व्यवसायाची रणनीती आहे.
चांगली टॅक्ट आहे.
हो. त्यानंतर जे तुमचे शेतकऱ्यांना गोठा असेल, पॅक हाऊस असेल, कोंबडी जे पोल्ट्री असेल, याला इस्टिमेट लागतं. मी 93चा जुना पासआउट असल्यामुळं आमच्या काळामध्ये कॉम्प्युटर नव्हता, त्यामुळे इस्टिमेट माझ्याकडे लोक येतात. इवन नगण्य मी घेतो. एखाद्या गरिबांनी 50 रुपये दिले तरी मी आनंदाने घेतो.
गरिबाचा दुवा घेता.
हो, दुवा घेतो. आजपर्यंत कुणाची बददुवा घेतली नाही. अशा गोष्टी करत असताना मळगंगेचं नवरात्र उत्सव असेल, यात्रा कमिटी असेल,
तुमचे डोळे भरून आले.
आमचे दत्ताभाऊ तुम्हाला सापडणारच नाही घरी.
नवरात्रोत्सव असेल, यात्रा कमिटी असेल, प्रत्येक कार्यात मी आहे, समाज कार्यात आहे. शरदराव लेंड्यांबरोबर काम केलेलं आहे. नाही म्हटलं ते त्यांच्या विजयाचा खारीचा वाटा असेल, मी मोठा नाही आहे. इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर मी महिनाभर मी कुठं लगेच फ्लेक्स लावले नाही, मी इच्छुक आहे असं दाखवलं नाही. मी माझे मित्रमंडळ, नातेवाईक सगळ्यांना पहिल्या गाठी घेतल्या, मी उभा राहू का? सगळे म्हटले तू राहा, अपक्ष राहा, सगळे तुझ्या बरोबर राहू. म्हणून मी शेवटपर्यंत अपक्ष आहे. मध्ये एक काळात जे मी अपक्ष फॉर्म भरून आल्यानंतर पक्षाने एक ऑफर केली ती, तिथे थोडंसं फसवलं गेलं.
कुठल्या पक्षाने?
नाही सांगू शकत कशासाठी, त्या राजकारण करायचंच नाही मला. त्यानंतर मी अपक्ष आज आहे. मी प्रत्येकाच्या घरी जातोय, हात जोडतोय, प्रत्येक माणूस मला ओळखतोय, प्रत्येकाने मला पाठीवर थाप दिलेली आहे, पेढे भरवलेले आहेत अगोदरच. माझा विजय <coughs> मला दिसतोय, तरी पण हे राजकारण आहे, रात्री दिवसात काय होऊ शकतं. जनता जनार्दन माझ्याशी आहेत, माझ्याशी एकरूप राहतील हा मला खात्री आहे. त्यानंतर मला माघारीसाठी पण काही कॉल आले, तर मी कॉल आले, एक उमेदवाराचा आला, तर त्याला म्हटलं तू जसा आहे तसा मी पण आहे.
दबावाला का कॉल आले?
मी 25 वर्ष या आरक्षणाची वाट बघतोय. 25 वर्षापासून माझं म्हणजे एक होतं विजन होतं की पंचायत समिती लढवायची. पंचायत समितीसाठी मी इच्छुक राहिलो, सगळ्या जनतेत गेलो. जनतेने मला सांगितलं की तू उभा राहा. काही लोकांनी हसू केलं का हा शेवटपर्यंत टिकेल का, पैसा नाही आहे. पैसा हा इलेक्शनला लागतोच. हा ग्रह मोडण्यासाठीच खरा मी उभा आहे. उद्या माझा जय पराजय होत, पण लोकांचं जे विजन आलंय किंवा पक्ष पहिला पैशावाल्याला बघतो, खर्च किती करणार, पैशावाल्याकडे जातात, ती टॅग.
आता पैसे तर लागतातच ना.
हो, पैसे लागतात, फक्त ज्याला मला
हाती घेऊ नये, जास्त पैसे कोणी घेऊ नये, माफक दरात काम करावं.
नाही. माझा आजच खर्च चालू आहे ना, हे तर सगळ्या महिला घरच्या आहेत. माझं पूर्ण वैश्यखेड गावच्या, आत्ता हे थोड्या महिला आहेत, वैश्यखेड गाव पूर्ण निघालेलं आहे आणि त्यांना हो, टोटल गावाचं एक.
अच्छा, गावाचा अख्खा पाठिंबा? हो, खरंय काय?
खरंय.
पूर्ण अख्ख्या वैशाखेडचं आहे.
पूर्ण वैशाखेडचा पाठिंबा आहे.
पहिलं घर आपल्या बरोबर पाहिजे, मग आपण समाजात जाऊ शकतो. त्यानंतर पिंपळवंडी, बारावाड्या, काळवाडी माझी सासरवाडी आहे, उमरजमध्ये नातेवाईक आहेत, पिंपरीमध्ये माझे 50% बंगले आहेत.
अरे बाप, मग ते तर काय मतदान ठरलेलं.
प्रत्येक माणूस मला ओळखतो, त्याच्या फक्त समोर जायचे, हात जोडायचे. माझ्याकडून आजपर्यंत तरी एक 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 मत एवढंच मागतोय.
एक मत द्या.
आजपर्यंत माझ्याकडून एकही रुपयाची अपेक्षा कोणी केलेली नाही आणि मला चहा पाजू दिला नाही. म्हणजे मी आजपर्यंत रुपयाचा चहा नाही, लोक मला पाजतात. ही माझी आत्ताची कंडिशन आहे. काही लोकांनी जे काय राजकारण केलं, काहींनी ऑफरही केली, माझ्यापर्यंत नाही आली. माझे कार्यकर्ते सांगत होते, पण म्हटलं मी माझ्या ह्या कारकिर्दीत 51 वय आहे माझे, मी कुणाच्या रुपयाला निमता झालो नाही आणि आज कुणाचे तरी पैसे घ्यायचे.
लांडी लबाडी करायचीच नाही.
हो नाही, पैसे घ्यायचे, माघार घ्यायचे, आपल्याला जनतेसमोर जायचंय.
जो काय निकाल लागेल तो लागेल, स्वीकारणार.
तो लागेल, स्वीकारणार, तो आधी स्वीकारलेला आहे मी, तेवढी माझी तयारी आहे. कोणीही इलेक्शनमध्ये उतरलं तरी पहिले माझा विजय ही माझी जनता किंवा ज्यांनी मला सांभाळ थोडक्यात म्हणायचं, ज्या जनतेने मला आधार दिला की तू उभा राह, अपक्ष राह, ती जनता मला वाऱ्यावर सोडणार नाही, एवढी जनतेकडून माझी अपेक्षा आहे.
तर तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा.
माझा विजय मळगंगा माता पाहिलंच.
दत्ताजी टाकळकर, तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा. शेवटी माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा नाही, माणूस आनंदी जगायचं असतं. तुमच्या अर्धांगिनीने मगाशी एक उखाणा घेतला, काय तुम्ही काय उखाणा घ्याल? आपण एक आनंदी जगू.
पायरीवर बसला भुंगा, सुजाताचं नाव घेतो टांग टिंग टिंगा.
बघा कसा आनंदी माणूस आहे. मळगंगेच्या प्रांगणामध्ये आपण आहोत. मतदारांनो, योग्य निर्णय घ्या. हे कामाचे असतील तर निर्णय तुम्ही घ्या. हा, बोला ना काय?
आमच्या फक्त एकच व्याख्यान आहे का, आमचे साहेब जे उभे आहेत ना साहेब, ते बी ते इतके एक नंबर आहे का त्यांना प्रचार करायची जी गरज आहे जे म्हणतोय आपण ते, तर त्या ठिकाणी असं म्हणणं आहे का साहेबांनी असं नाहीच बा, त्यांना गरज नाही, 90% ना हे त्यांच्याकडचे.
विजय होणार.
काय मंडळी, कोणाची हवा?
दत्ताभाऊ टाकळकर रिक्षा.
कोणाची हवा?
दत्ताभाऊ टाकळकर.
काय?
दत्ताभाऊ टाकळकर.
का बरं?
कामाचे माणूस आहे.
आमची रिक्षा सुसाट पाळणार.
रिक्षा सुसाट.
रिक्षा चालणार सुसाट.
भाऊ काय?
दत्ताभाऊ टाकळकर.
दादा, काय परिस्थिती?
परिस्थिती चांगली दत्ताभाऊंना.
सर, तुम्ही काय सांगाल?
रिक्षाच लागणार.
काय नाव आपलं?
टाकळकर.
अच्छा, तुम्ही पण टाकळकरच. जरा महिला मंडळींकडे परत जाऊया. अच्छा, तुम्ही भाऊ आहे काय? बरं बरं. चला, काय प्रचारामध्ये तुम्ही एवढ्या गावांमध्ये गेलात, कसा प्रतिसाद मिळाला?
नाही, गावांमध्ये चांगला प्रसाद आहे, प्रतिसाद भेटलेला आहे. डोर टू डोर आम्ही प्रचार केलेला आहे आणि आमचं एकच आहे, आम्ही विकासासाठी लढतोय. आम्ही लोकांना हेच पटवून देतोय की निवडून आल्यानंतर आमचा उद्देश काय आहे, एक जनसेवा, त्यांची काय जी काय कामं असतील ती सर्व पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न आम्ही करणार.
मतदार जो काही निर्णय घेईन तो मान्य आहे.
मतदार जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे.
विजय होणार याची खात्री.
आणि विजय नक्कीच होणार आहे, नक्कीच 100% विजय आमचाच आहे.
तर आपण पुन्हा एकदा महिलांकडे जाऊया. ताई, काय आता सगळा माहोल आपण पाहिला, सगळ्यांची चर्चा आपण ऐकलेली आहे, तुमच्या आता काय भावना आहेत, आता कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान वाटते.
विजय कोणाचा?
आमचा. 100% येणार, 100%.
निवडून निवडून कोण येणार?
कोण येणार? कोण कोण?
काय म्हणाले?
निवडून निवडून येणार कोण? रिक्षा रिक्षा सुसाट रिक्षा.
सुसाट रिक्षा रिक्षा. पिंपळवंडी गणामध्ये दत्ताभाऊ टाकळकर यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. एक गरीब कुटुंबातून आलेलं व्यक्ती प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतोय. व्यवसाय करत असताना एखाद्या माणसाने 2 रुपये दिले नाही तर परत त्याच्याकडे मागणार नाही. या तालुक्यातच नाही तर आजूबाजूच्या तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी बंगले बांधण्याचं काम केलेलं आहे. एक प्रामाणिक माणूस आहे, गोरगरिबाची त्यांना आस्था आहे. अशा माणसाला त्यांनी मतदानासाठी साथ घातलेली आहे. आपण मळगंगेच्या प्रांगणामध्ये आहेत. आई मळगंगे माते मतदारांना सुबुद्धी दे, हा माणूस कामाचा असेल तर यांना निवडून दे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपळवंडी.
दत्ताभाऊ आमचे असे व्यक्तिमत्व आहे की एखाद्याचे जखम बांधलं तरी चालणार नाही आणि दत्ताभाऊच आमचे निवडून देणार. निवडून निवडून येणार कोण?
दत्ताभाऊ शिवाय आहेच कोण?
निवडून निवडून येणार कोण?
दत्ताभाऊ शिवाय आहेच कोण?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.